नमस्कार कोकणकर, कोकण युवा सेवा संस्थेच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा आपण उपक्रम राबवला आहे भाताने गावच्या साई आधार आश्रम. आश्रम न म्हणता आम्ही परिवार असं त्याचा उल्लेख करतो, कारण आपल्यासारख्याच एका नवतरुण युवकाने त्या परिवाराची जोडणी केलेली आहे, बांधणी केलेली आहे. तिथे जवळजवळ आता 35 ते 38 मुलं आहेत ज्यांचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि अशाच या कुटुंबासोबत आपण, परिवारासोबत आपण आपले मित्र परेश म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांच्या आईवडिलांची मॅरेज ॲनिव्हर्सरी आपण सेलिब्रेट करत आहोत. आणि त्या सेलिब्रेशनसाठी आपण कोकण युवा सेवा संस्थेच्या माध्यमातून सर्वजण आपण आलो आहेत. आज त्यांच्यासोबत आपल्याला एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्यासाठी आता सर्व टीम आपली आलेली आहे. कोकण युवा सेवा संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, मित्रमंडळीसह आणि मुलाबाळांसह आपण इथं आलेलो आहे. आणि आजचा दिवस आपण फक्त आणि फक्त साई आधार परिवारासोबतच घालवणार आहोत.